तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं official बहात्तर बासष्टच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी युवराज तुम्हाला सर्वात प्रथम तर गुरुनानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज मी निघालेलो आहे sangamnerला. तर पाहू मित्रांनो पुढं काय काय होतं आहे आपल्या पूर्ण ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो ब्लॉग हा तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक करायचं आहे. चला तर मित्रांनो भेटू आपण डायरेक्ट पुढं sangamnerमध्ये नेमकं काय काय होतंय जाताना रोडनी ते पण पाहू. मित्रांनो गाडीत पेट्रोल कमी होतं, तर मित्रांनो मी आताच या ठिकाणी जे आहे ते पेट्रोल भरून घेतलेलं आहे आणि आता निघालो आपण पुढं sangamnerला. या ठिकाणी मग पाहू शकतात पेट्रोल पंप तुम्हाला दिसत असेल, या ठिकाणी पेट्रोल भरलेलं आहे. तुम्हाला दाखवतो गाडी, या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी आता निघालो आपण पुढं sangamnerला. तर मित्रांनो पुढं आल्यानंतर या ठिकाणी लहान मुलं आहेत, त्यांचं खेळायचं काम चाललंय, पाण्यासोबत खेळायचं काम चाललंय मित्रांनो. आणि तुम्ही सारखं म्हणत असताना की नेमकं sangamnerला चाललोय, sangamnerla चाललोय, नेमकं sangamnerla काम काय? तर मी मित्रांनो आता पुढं sangamnerमध्येच गेल्यानंतर तुम्हाला सांगतो की नेमकं आपण sangamnerla कशासाठी चाललेलो आहे. चला तर मित्रांनो पुढं.
मित्रांनो इथं लहान मुलं ते त्यांच्याच नादात होते, त्यामुळे मी त्यांना जास्त डिस्टर्ब न करता त्यांची गंमत पाहत बसलो तिथे मित्रांनो पाच दहा मिनटं. आणि आता आपल्याला पुढं sangamnerla पण जायचं आहे.
तर मित्रांनो फायनली आता आपण पोहोचलो sangamnerमध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता sangamner बसस्थानक. या ठिकाणी मी जे आहे ते पोहोचलोय sangamnerla. आणि मित्रांनो जास्त काय मोठं काम नव्हतं आपलं, आपल्याला फक्त जे आपलं सिम कार्ड आहे ते आपल्याला पोर्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो, त्यासाठी मी या ठिकाणी sangamnerla आलेलो आहे. चला तर मित्रांनो आपण पाहू कशा पद्धतीने आपण पुढं पोर्ट करणार आहे तर माझं सिम कार्ड. चला मित्रांनो आता मी आलो स्टँडवर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता असं भव्य दिव्य असं मोठं या ठिकाणी sangamnerचं स्टँड आहे आणि खूपच गर्दी राहते मित्रांनो या ठिकाणी या स्टँडवर. आणि स्टँड पण भरपूर मोठं आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि मित्रांनो मी काय म्हणतोय, अशा पद्धतीने एक गाडी आपल्या प्रत्येक बस स्टँडवर पाहिजेच मित्रांनो, नाहीतर काय होतंय या ठिकाणी भरपूर मोठा प्रॉब्लेम होतोय मुलींच्या सुरक्षेचा म्हणा किंवा मग बाकीच्या गोष्टीचा म्हणा. त्यासाठी अशा पद्धतीने एक गाडी आपल्या स्टँडवर पाहिजेच प्रत्येक स्टँडवर. मित्रांनो सध्या थंडीचे दिवस सुरू होत आहेत, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रचंड गर्दी लागलेली आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो आपण ज्या कामासाठी आलतो ते काम म्हणजे आपलं सिम पोर्टिंगचं. तर या ठिकाणी मी पोहोचलो आहे मित्रांनो आणि छत्रीखाली येऊन उभा राहिलेलो आहे मित्रांनो. माझ्या हातात जे कार्ड दिसतंय मित्रांनो, त्यांनी आपल्याला कार्ड दिलेलं आहे आणि हे सिम कार्ड पोर्ट झालेलं आहे मित्रांनो. नो मी ज्या कामासाठी या ठिकाणी sangamnerla आलतो आपलं ते काम झालेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता हे आपलं जे आहे ते सिम कार्ड jio पोर्ट केलेलं आहे, या ठिकाणी पाहू शकता. आता मी उभा आहे sangamnerच्या बस स्थानकावर.
चला तर मित्रांनो, आपलं काम झालेलं आहे, पाहू आता पुढं काय काय करायचंय. चला.
नंतर मित्रांनो मी आलो या ठिकाणी ज्यूस प्यायला. चला तर मित्रांनो आतमध्ये आतमध्ये मिक्सरचा आवाज भरपूर चाललेला मित्रांनो, त्यामुळे माझा आवाज काय तुम्हाला येत नसेल. तर अशा पद्धतीने मी मिक्स ज्यूस या ठिकाणी ऑर्डर केलेला.
तर मित्रांनो अशा पद्धतीने ज्यूस पिऊन आता आपण निघालेलो आहे घराच्या दिशेने. तर या ठिकाणी मित्रांनो जीभ जी आहे ती पूर्ण लाल झालेली आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण लाल अशी जीभ झालेली आहे. मागं ज्यूस सेंटर. चला तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण येता येता पोहोचलो सामनापूरमध्ये आणि तुम्हाला सामनापूरचा आपल्या अन्सार चाचांचा स्पेशल वडापाव या ठिकाणी माहितीच असेल. मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो किती प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे वडापावसाठी. मित्रांनो या ठिकाणी कायमच गर्दी असते. चला आपण पण पाहू की नेमकी टेस्ट कशी आहे आपल्या वडापावची.
पुढं आल्यानंतर मित्रांनो मी पण लाईनीत या ठिकाणी कुपन घेण्यासाठी उभा राहिलो आहे. या ठिकाणी पाहू शकता लाईनीतच या ठिकाणी आपल्याला जो आहे तो वडापाव या ठिकाणी घ्यावा लागतो. अशा पद्धतीने मित्रांनो मला दोन कुपन भेटलेले आहेत आणि आपले वडापावसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो खूपच टेस्टी या ठिकाणी वडापाव दिसत आहेत. आणि मित्रांनो मी टेस्ट करतोय पहिली वाट. मित्रांनो वडापाव तर खूप मस्त होता, पण मला या याच्या आधी जो आहे तो चटका बसलेला मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तुम्हाला मी सांगणारच आहे पुढे की नेमकं कोणती काळजी घ्यायची तुम्ही. अशा पद्धतीने मित्रांनो समनापूरचा सुप्रसिद्ध वडापाव म्हणजे आपल्या अन्सार चाचांचा.
तर मित्रांनो तुम्ही पण कधी जर भविष्यात अन्सार चाचाच्या तिथं वडापाव खायला आले तर भावनेच्या भरात कधीच मित्रांनो घाईघाईमध्ये वडापाव खाऊ नका, कारण माझ्या जिभेला भरपूर असा चांगला चटका बसलेला आहे मित्रांनो. काय झालं, भावनेच्या भरात गेलो वडापाव खायला, पण चांगला चटका या ठिकाणी मला बसलेला आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही पण जर कधी भविष्यात आले इकडे सामनापूरला अन्सार चाचाचा वडापाव खाण्यासाठी तर घाई करू नका मित्रांनो, वडापाव पूर्ण गार होऊ द्या त्याच्यानंतरच खा, कारण वडापाव हा पूर्ण गरम असतो, भरपूर गरम असतो आणि एकदम टेस्टी वडापाव आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. तर आता घरी गेल्यानंतर एक शेवटचा व्हिडिओ टाकणं, शेवटचा एंड करीनच मी याच्यात. तर मित्रांनो चला आपण आता डायरेक्ट जाऊ घरी. तर फायनली मित्रांनो मी या ठिकाणी घरी आलेलो आहे आणि आपण ज्या कामासाठी sangamnerला गेलो होतो आपलं ते काम झालेलं आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला त्यांनी जे आहे ते एक jioचं सिम कार्ड दिलेलं आहे, नवीन सिम कार्ड दिलं आहे मित्रांनो. आपण आपलं आधीचं जे airtelचं सिम होतं ते आपण पोर्ट करून jioमध्ये केलेलं आहे. तर मित्रांनो हे सिम कार्ड तीन दिवसानंतर चालू होणार आहे. चला तर मित्रांनो आजचं आपलं काम झालेलं आहे आणि आजचा आपला पूर्ण ब्लॉग पण झालेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.